जेवण म्हणते.
अहो पाहुणं,
हा, तुमची जागा का नव्हती?
हो बोर्ड वाचला नाही.
पाणी हो, वाचला की बोर्ड गंगूबाई खानावळ.
होय होय होय,
तुम्ही सांगितलं होता. आता ते आमचे दोन मित्र आले ते जेवण करायला.
हा गेले ना घेऊन.
तुम्ही सांगितलं काय जेवण आहे म्हणले फर्स्ट क्लास मध्ये, किती खावा.
अहो पाहुणा पोटभर खावा, काय हायगाय करायची नाही, लाजायची नाही, लपायचं नाही, काही नाही.
बर, पाहिजे तेवढं खायचं. नाही नाही नाही, अजिबात चालणार नसणार नाही.
तुम्ही काय शाकाहारी का मांसाहारी?
पोट मांसाहारी, मांसाहारी, मांसाहारी आपल्या आनंद येत नाही.
मांसाहारी. असं बरं, आमचा मॅनेजर आहे.
हो आहे का?
होय होय.
मग या इकडून वाढ लवकर जेवायला.
तुम्ही आहे काय
अरे वा वा, तुम्ही मॅनेजर आहे.
जेवला काय?
नाही जेवलं आता, आताशी आम्ही तवर कसं जेवायचं लगेच?
मला वाटलं वाटलं कुठं जेवून आलाय, भजी वडापाव काय
नाही नाही, वाटत नाही, नाही एवढं गाव नाही नाही नाही, काय सुद्धा खाल्लं नाही, काय नाही, नाश्ता सुद्धा केलं नाही.
म्हणजे जेवायला आलाय.
हा, जेवायचं भरपूर जेवायचं.
बरं, शाकाहारी आहे का मांसाहारी?
मांसाहारी, मांसाहारी.
मांसाहारी.
हो.
बरं, आमचा नियम माहिती आहे का खाण्याचा?
काय नाही आता
आजवर आमच्या नळाखाली हातपाय धुवायचं, स्वच्छ व्हायचं, पुन्हा प्रवेश आमचा.
नळाखाली हात पाय धुवायचं. आल्या बरं आहे बरं का, मी एवढ्या खानावर बघितल्या पण तुमची खानावर स्वच्छ दिसते, टापटीपणा.
ए आम हा टापटी पाहिजे, वाका वाका दे
हो हो, चालते चालते. हो, देऊ लवकर लवकर. अहो ते कळतंय तुमचं.
करू द्या, पण तुम्हाला पाणी दिलं बाद झालं.
अहो तसं हे काय लिखीच आहे का पण?
हात द्या
नाही नाही, बास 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 बास, स्वच्छ झालं सगळं.
अर्ध्या जा बाद झालं.
आता काय असं करा.
आता एक काम कर, मी स्वयंपाक बनवू तर आमच्या मालकीने टी व्ही घेऊन दिल्या काय.
हा, म्हणजे स्वयंपाक नुसतं
हा, ते टी व्हीचं बटन दाबतो त्यावर दोन मिनिटात मग तर कसं असतंय.
ठीक आहे का? आल्या मग स्वयंपाक पण लवकर लवकर ना, का तर भूक लागली भरपूर.
हा हा, त्याची काळजी करू नको.
हा, लवकर.
पाहुणा टीव्ही चालू करते. बागेमध्ये बंगला माझा नवा, बागेमध्ये बंगला माझा नवा, अहो त्यात मला, अहो त्यात मला, अहो त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा.
तयारी करा, तयारी करा, मधून चोरून वाट, तयारी करा, मधून चोरून वाट, ही गाडी लई दाट, ही गाडी लई दाट, देवा बंगल्यावर चोर नवा, देवा बंगल्यावर चोर नवा, त्यात मला आवत्यात मला, आवत्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा. हातात हात घ्यावा, हातात हात घ्यावा, मंदिर थोडं पावा, हातात हात घ्यावा, मंदिर थोडं पावा, ठेवा बंगल्यावर चोर नवा, ठेवा बंगल्यावर चोर नवा, त्यात मला आवत्यात मला, आवत्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा.
ए तुमच्या नाही, बंद करा बंद करा बैल.
काय झालं का?
मला जेवायला वाढायचं आहे, मला भूक लागली, मला जेवायला वाढा पहिला.
बाई तुम्हाला फार भुका लागली. होय होय, जेवायला द्या त्यांना.
हा
लगा लयच भूक केलेलं
मला जेवाय बाकी बाकी काय सांगणार, मला तर झाले माहिती का टायमिंग होऊन गेले भरपूर.
बर.
हा पोटावर कावळं लागली ते.
हा भूक लागली पोटावर बरं वाढतो तू बस
हा लवकर लवकर
बसलाय काय? हा
एक तर हात पाय गळफून गेले या हे असलं वाढलं तुमचं.
ती बाय अडकती. तू मालकीने एकदा सांगितलंय तुझी प पटी ती काय बदल म्हणलं तर बदल नाही.
मालकीची फटी कसं माहिती आहे का?
हम्म पट्टी पट्टी
हा आता ही बरा बरा नाही कमी.
सांडलेलं सांडू दे, आम्ही त्याला जबाबदार आहे. आमच्या मालकीला काय कमी नाही. ती सांडलेलं सांडू ती वाया गेलं तर आमचं गेलं.
बर काय नाही काय नाही गेलं, पटकन वाढायचं.
तुझं काय गेलं का त्यात? दुसरं जेवण तयार आहे, आणू का?
हो पटकन वाढायचं.
बसलाय कसं काय बरं वाटतंय?
एक नंबर. हा बघूनच पार नका
अहो पाहुणे, अहो उभं राहून जेवा.
उभे करायचंय जेवण.
काय उभं हे बघा, आता तुम्ही टीव्ही बसून बघितली बघितली का नाही?
हा बरा हा हा
जेवण उभं उभं राहून करायचं काय?
बरा हा अहो लय भारी, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय.
हे बघा पाहुणा, आवडलं का जेवण? हा पोटभर खावा.
हो अहो खाऊ दे की
होय होय. ओ पाहुणे, एवढा का काळात नाराज?
पैसे दिले तर फुकट खात नाही
पैसे दिले तो.
मग.
अहो तुम्हाला मी कुठं म्हणते या जेवू नका म्हणून.
आणि मग जेवू द्या की.
हे बघा पाहुणे, आमचा एक नियम आहे,
आता कसला नियम आहे?
आम्हाला ह्या गोष्टीची आवड.
बर
तेव्हा तुम्ही गोष्ट सांगा नंतर जेवा.
आता बघा ही काय काढलं मध्ये गोष्टीची आवड आहे
अहो गोष्ट सांगितल्याशिवाय जेवायचं नाही.
नाही.
होय,
आता कुठली गोष्ट सांगू तुम्हाला?
कुठले बी सांगा.
लांडगान लांडगे सांगू का?
लांडगा?
लांडगान लांडगे
आता ते रानातलं कशाला बोलवायचं लांडगा?
मग कुठलं घरातलं सांगू?
घरातली काय?
घरातली गोष्टी भरपूर असते
घरातली नको, लांडग्याची नको, दुसरी सांगा.
आणि मग दुसरी कुठल्या दुसरी सांगायचे?
हे बघा पाहुणे, मग मी सांगतो आणि नंतर मी सांगितल्यानंतर तुम्ही सांगा मला.
हा सांगा सांगा बरं झालं. हा बर बर बरं सांगा सांगा.
हा हे बघा, पुढं न होणारी आणि पाठीमाग न झालेली, मधला चुटका सांगायचा, मधला चुटका
हो हो हा पुढं न झालेली मधला तू काय वेळ आता ही
आणि मग जेवायचं.
काय झालं बाबा, तुम्ही पण जेवला
आमचं काय बघायचं, काय झालं माहिती आहे का?
जेवला नाही
हा जेवाय ताट वाढलं वाढलं की इसकावून मी घेतलं.
का बरं?
अहो पैसे दिले त्या बरोबर खायला पाहिजे का?
हा मग मी वाढलो होतो ना.
पण ती म्हातारीने एक गाठी घातली.
काय
म्हणते इथून पूर्ण झालेली गोष्ट आणि मागणी होणारी गोष्ट ही सांगितली पाहिजे ना मग जेवा.
बर,
आणि ती मधला चुटका, हो मधला चुटका मधला चुटका विसरते.
मधला चुटका बी ती विसरलो होता, ती देण्यात राहत नाही.
हा ती लक्षात तेवढं राहिलं माझ्या साहेब, चुटका मधला.
मधला चुटका मी शिकू का?
आणि मग म्हणती जेवण करा तुम्ही.
मग मी शिकू का?
आणि लय बरं झालं मला.
हा
हो लय भारी.
मधला चुटका येत नाही.
चुटका मधला. हो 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 हो
बस
बस झालं.
गोष्ट आली का नाही?
गोष्ट बी झाली आणि पोट भरलं.
हं भरलं का?
हा हा पोट भरलं.
मग आता न कोणाला सांगता बोंबलत जायचं काय?
न कुणा सांगता.
हम्म भूक लागली अशी चालू काय?
हा का बर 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 नाही जात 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 जात. हा का मंडळी, कसं काय जेवण केलं काय केलं ते मला माहित आहे. तरी पण माझा एक मित्र राहिला, त्याला बी जेवण चाललं पाहिजे.
लका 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 जेवून आला बी तू. वक्षील वक्षील लय लय भारी.
जेवण एक फर्स्ट क्लास फर्स्ट क्लास. डोळ्यावरची धुंदी जाणं माझे जेवण लय खाल्ले
एवढं कशाला खायचं? काय आता तू काय मला सांगू नको, लय जेवण भारी आहे.
बरं लय जेवण भारी, एक नंबर जेवण. किती बी खावा खाना बघितलं म्हणजे काय एक नंबर एक नंबर एक नंबर जेवण.
खानावळी फाट्याने बघितलं, चांगलं जेवण, लय जेवलं.
मस्त जेवलो मस्त जेवलो, एक नंबर पोट भरून जेवलो.
दात टोकराय काय देऊ का तुला?
जातो घरात दिलं पण रस्त्यात पडलं.
पडलंय वे ते दातात लय काय काय अडकलेलं दिसतं.
हा
तू काय कर, कापड काढून मारते मंदिरात जाऊन जाऊ.
हा असं
हा जा जा लवकर जा जा.
आणि असं कर, तू बी जेवण करून ये.
काय कर, जेवण करून येऊ का?
हा जेवण लय भारी जेवण, पोट भरून जेवण आहे.
पोट भरून जेवण तुझा मी जेवतो. तिघा हरामखोर जेवणाला त्या बाईच्या लयच नाव असते. नेमकं शंभर टक्के त्याच्यात काहीतरी काळं बेर असल्याशिवाय नाव जात नाही. तर मी जातो, जेवण कसलं आहे ते बघतो. मी बी काय कच्च्या गुरुचा चेला नव, जातो आणि ह्यांनी जेवढं नावाजलेलं आहे तिथं खरंच त्यातलं आहे का जाऊन बघतो म्हणजे झालं.
गंगूबाई, अरे वा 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 वा, काय तुमच्या हाताला चव आहे म्हणे माझे मित्र, लय भारी जेवण म्हणे.
म्हणजे आठवण काढत होती.
आठवण काढतो, लय जेवणाला सुंदर चव आहे म्हणे.
होय,
काय बायच्या हाताला लय चव आहे म्हणे.
खाल्ल्याशिवाय काय कळणार आहे?
हो खरंय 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 खरंय.
आहे का नाही? तुम्ही का पाठीमागे राहिला?
अहो माझे मित्र जरा भुकेने व्याकुळ झाले होते, त्यांना पहिल्यांदा पाठवावं म्हटलं, मग शेवट आपण यावं.
असं
ते आत खुडखुड कोण करतोय
होय. खोडखोड माझे मॅनेजर आहे.
म्हणजे खानावळीत ही तुम्ही सकाळी नाही सांगितलं.
अहो ते थोडा कामात होता.
बोलावं बरं त्याला.
मॅनेजर.
बरे
राम राम. लगा लगा लगा.
बाय माणसाला पुढं लावतो, तू का माग आहे घालतोस? मी
अरे आई घालतोय नव, मी कामात असतोय.
कामात असतोय तुला.
हं, माझ्याकडे एक काम नाही, भांडी घासायची, स्वयंपाक बनवायचा, कपडे धुवायचे आणि काय दुसरं काय राहिलं तर मालकिनीचा झेंडा धुवायचा.
हा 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 तुला ती इच्छा नाही, तसलं पात्र काय मला सांगू नको.
तो ऐकतो म्हणून मी सांगतोय.
इकडे इकडे काय म्हणजे तू इथं कामासाठी आहेस, सगळं काम तू करतो काय, सगळं व्यवस्थित काय.
काय? हो हो होय. हा
माझा एक निरोप आहे बायसाठी, बायला तर निरोप व्यवस्थित द्यायचा.
काय
मी मी असताना शाकाहारी माणूस आहे बरं का.
कुठला रे? हो माळकरी दिसतोय.
काय आपल्याला ते मांसाहार चालत नाही अजिबात.
नाही बरोबर आहे. हं
काय तर असं करायचं, बायला सांगायचं मला जेवण वाढताना पाताळ सोडायचं आणि मग जेवण
काय? हा पाताळ
सोडायचं आणि मग जेवण वाढायचं, सोडायचं आणि मग जेवण वाढायचं.
पाताळ थांब दोन.
ए ए ए ए ए ए इकडे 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 काय
काय
माग माग तू माग सर गंगूबाई, तू माग. तू का काय सांगितलं मी? तू काय करायचं?
तू का म्हणला?
तू लय तिथं तिथं तुझं लय ध्यान आहे.
तू काय म्हणला?
बायला
पाताळ सोडून मग पाताळ सोडून काय
वाढ म्हणलं, पाताळ
काय केलंय मग?
नुसतं सुख सुख वाढायला सांगितलं तुला.
मला वाटलं पाताळ बोंबला, मी तीच करायला लागलो काम. काय करणार?
मला पातळ जेवण आवडत नाही, सुख फक्त वाढायला सांग.
मग असं पहिला बोंबला असतं तर मग ती खरोखर मी पाताळ
मग सांगतो तू काय करा गेला मग नालायक कुठला,
मी एकलाच.
आरामखोर
हम्म कुठल्या गावचा?
कुठल्या गावात
मला वाटलं मला म्हणतोय मला.
तुलाच म्हणतोय. इकडे दुसरा निरोप द्यायचा.
हा
मी असताना कोण आहे?
का माळकरी
मालका. बायला फळीवली,
नव तिचा नवरा कुठं आहे घाला गेला वर फळीवली
वाटी स्वच्छ धुवून द्यावा ना.
आणि तुला बोंबलाय फळी कशी माहिती झाली अजून आता आहे का?
आलो होतो त्यावेळेस खानावळ पाहून गेलोय.
हा, मी नव्हतो नाही.
आधी जेवण कोण गेले? मांसाहारी खाऊन गेले.
हा
ती शाखा तुमच्या खानावळीत एकच वाटी आहे का नाही?
हा
ते बायला फळीवली वाटी धुवून दे म्हणा स्वच्छ.
हा मला वाटलं बोंबला पाहिलं पळली. आईला तू अर्ध बोलतोय त्यामुळे मला बी काय कळत नाही.
जा बायला सांग माझं ताट कराय.
हा काय म्हणा?
बायला माझं ताट कराय सांग.
ताट करायला सांग.
हा
आणि मी केल्यावर काय होतं?
मला काय माझं ताट होण्याशी मतलब आहे. कुणी बी करा
इतकं दिलं आहे का तुम्ही? का
जेवणाचं.
जेवणाचं काय काय पैसे द्यायचे आहे रे, आगाव दिसते जरा.
अरे आज कोण
मी एकला काय झालं? थांब
पाठदिशी जेवण बनवायला सांग.
सांग, मी बनवतोय.
तू बनवणार आहेस, लवकर ताट करून ठेव.
हा बरे, ताट करायच्या अगोदर आमच्या खानावळीची आठ माहिती आहे काय?
काय
माझ्या नळाखाली अगोदर हातपाय धुवायचं स्वच्छ आणि पुन्हा आत प्रवेश
नळ कुठं आहे तुझं?
जाऊ तू जाऊ तू वाक वाक वाक.
हा,
अरे वाक की. अरे अरे वाक की,
काय तुझ्या नळाची तुटी मोडीन.
का
काय खाली एक दगड, पुन्हा नळ तुझा तुझ्या हातात नाही गावणार, कुठल्याच कामाचा नळ राहणार नाही.
का बरं? अरे नळ फवार आहे,
फवारा ते सगळ्यात मागे देऊन जाय तुझा फवारा.
मग तो हातपाय धुवून आला रे.
मी हात आंघोळ करून आलो, तुझ्या तुझ्या नळाची गरज नाही मला. इकडे मागे जाय,
हा एवढं तर काम वाचवलं माझं, शिल्लक राहिले एवढं.
चल चल हरामखोर. इकडे
काय
पाठदिशी जेवणाच ताट घेऊन ये.
बर, जेवण जरा अर्ध निम्मं राहिले.
हा
मग आमच्या मालकिनीनं चार बाय चारची टीव्ही घेऊन दिली मला.
तुझ्या खानावळीत एकच ताट, एकच वाटी, एकच तांबे आहे आणि टीव्ही कुठं आला रे आवला?
हं आणि मालकिनीनं उधार आणली आहे.
टीव्ही आहे आणि ते चांगलं आहे का?
हं हा तुला काय करायचं आणखी बघायला मिळेल बघ झालं
ते टीव्हीच्या चित्रांना सांगायचं, मुंग्या आल्या तर माझ्याकडे औषध आहे, मुंग्या झाडायचं.
ना. तू असं करतो का? हं न तो वायरिंग दिसतोय, चेक करतो का आमचा अँटिना?
चेक लवकर चालू कर.
घ्या बसून, बसून घ्या.